अरे कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. कमी पेन्शन, कमी पेन्शन. अरे बघता काय, अरे बघता काय, अरे बघता काय, अरे बघता काय, अरे बघता.
तुमचाही पाठिंबा आहे.
कर्मचारी इथपर्यंत यावे.
आमचा पाठिंबा, सपोर्ट नसता तर इथपर्यंत आलोच नसतो.
नाही, तुमचा आहे 100%, फक्त आमचा बांधव इथपर्यंत आहे, पूर्ण राज्यभरात चालू आहे.
काहीच हरकत नाही, त्यांना नाही कोणच म्हटलेलं नाहीये.
मग आम्ही जाऊन सगळ्यांना घेऊन येऊ का?
कुणालाही नाही म्हटलेलं नाहीये.
मी सोलापूर जिल्हा कॉलेज कर्मचारी युनियनचा अध्यक्ष दत्ता भोसले. 2 तारखेपासून या आमच्या मागण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या टप्प्यावरती आंदोलन करतोय. आजपासून बेमुदत संप करतोय. उद्या 12वीच्या परीक्षा होत आहेत. या 12वीच्या परीक्षेवरती निश्चितपणे आमच्या संपाचा परिणाम होणार आहे. 12वीच्या परीक्षा या बंद पडल्याशिवाय राहणार नाहीत. कर्मचारी असेल तरच परीक्षा होतात, हे सूत्रच आहे. पण आमच्या गेल्या अनेक वर्षापासून असलेल्या मागण्या 16पासून मागतोय. सातवा वेतन आयोगातील 12-24 आहे, 10-20-30 आहे, पेन्शन योजना आहे, अशा अनेक समस्या आहेत. परंतु आमच्याकडे कुठलेही कोणी लक्ष दिलं नाही. आम्ही सगळ्या राज्यातल्या विधानसभेतल्या सर्व आमदारांना, खासदारांना निवेदन दिले आता, पण एकाही आमदारांनी एक बोटांमधून एका एका दुसऱ्या आमदारांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला, परंतु आमच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. म्हणून आज आम्ही राज्याच्या आदेशाप्रमाणे सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही सर्वजण संपावरती उतरलो आणि आज पहिला दिवस म्हणून वालचंद महाविद्यालयाच्या गेटवरती आम्ही सर्व एकत्र सोलापूर शहरातल्या सर्व महाविद्यालयाचे कर्मचारी या ठिकाणी आज उपस्थित आहेत. उद्यापासून आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये बसणार आहोत. बेमुदत संप आहे आणि हा आमचा जो GR आहे किंवा आमच्या जे मागण्या आहेत ते मान्य केल्याशिवाय आम्ही संपातनं माघारी घेणार नाही. कोणी वाटेल ते झालं, संप हा यशस्वीच करणार आणि आमच्या मागण्या पदरात घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. परंतु राज्याच्या जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना माणसं मिळली काय ठेवली काय यांच्याशी काय देणं घेणं, आमचे कर्मचारी मरतायत. परवा 2 आमदार मेले, काल खासदार साहेब बापट साहेब सुद्धा कशा चेनवरती आले आपण पाहिलं. पण त्यांना फक्त निवडणूक प्यारी आहे, कर्मचारी प्यारी नाही, जीव प्यारी नाही, आमदार खासदार प्यारी नाही, त्यांना फक्त निवडणुका लागतात. म्हणून मला फडणवीस साहेबांना विनंती आहे की आमच्या कर्मचारी आमचे सगळे मरा लागलेत, आपण निवडणुका थांबवा आणि आमच्या कर्मचाऱ्यांना न्याय द्या, एवढीच अपेक्षा व्यक्त करून मी माझ्या दोन शब्द संपवतो.
ज्या वालचंद महाविद्यालयाच्या बाहेर हे आंदोलन चालू आहे तेथीलच कर्मचारी तुमचे सहकारी अजून सहभागी झाले नाही आहेत.
आमचे ते कर्मचारी अतिशय मनापासून ते आमच्या बरोबर आहेत, ते येण्याची धडपड करतायत, परंतु त्यांच्या काही अंतर्गत वाद, त्यांच्या अंतर्गत काही समस्या आहेत, त्या समस्या त्यांना जटिल करत आहेत, त्या समस्या त्यांच्या लवकर दूर होतील आणि तेही कर्मचारी आमच्यावर निश्चितपणे येतील.
संस्था चालकांकडून दडपण आणण्याचा प्रयत्न होतोय.
नाही, आम्ही संस्था चालकांना सुद्धा गांधी साहेबांना भेटलो, इथल्या प्राचार्यांना भेटलोय, ते सगळे दोन्ही कर्म गांधी साहेब असतील, प्राचार्य साहेब असतील, दोघंही सांगतायत आमचं कुणालाच काही बंधन नाही, परंतु आमच्याकरता एक लढवा अजित सांगवी आहे. ते किती बंधन असली, किती असली तर ते सातत्याने आमच्यावर होता. आज आहे, उद्या आहे आणि परवा पण आहे. तेही कर्मचारी बांधव निश्चितपणे आमच्यावर राहणार. त्यांना दुःख आहे आम्ही आमच्यात नाही त्याचं, परंतु ते कर्मचारी आज नाही तर उद्या आमच्याबरोबर आहे ते निश्चित आहे आणि त्यांना कुठलाही दबाव बिबाव नाही. परंतु कळत नकळत काही समस्या आहेत, त्या समस्या सोडून आमच्यावर निश्चित येतील ते.
मी दीपाली करजगीकर, संगमेश्वर कॉलेज. आमचा हा जो संप आहे तो आम्ही 2018 पासून पाठपुरावा करतो आहोत. बऱ्याच वेळेला असं चित्र निर्माण करताय की 12वीच्या परीक्षा आल्या आणि आम्ही संपाचं हत्यार उचललं, तर हे असं काही नाही आहे. जर समजा अशा पद्धतीचं जरी कोणी म्हणत असेल तर ती पूर्णतः दिशाभूल आहे. आम्ही 18 पासून या गोष्टीसाठी पाठपुरावा करतोय. आमच्या साध्या मागण्यात शासकीय कर्मचाऱ्यांना ज्याप्रमाणे 12 24 10 20 30चा लाभ मिळतो तोच लाभ आमच्या पदरी पडावा. आमचा पडलेला घास जर कोणी हिरावून घेत असेल तर मला वाटतं कोणीही गप्प बसणार नाही. आमच्यावर झालेला हा अन्याय नक्कीच दूर झाला पाहिजे. आणि 5 वर्ष काम केलेल्या आमदारांना पेन्शन मिळू शकते, पण 35 वर्ष काम करणाऱ्या माणसाला पेन्शन मिळू शकत नाही. ही सुद्धा एक प्रकारची शोकांतिका आहे. 10 20 30ची मागणी आहे, जुनी पेन्शन योजना आहे आणि आमच्या 12 24 वगैरे ह्या ज्या मागण्या आहेत त्या सर्व गव्हर्नमेंटने मान्य कराव्यात. आणि आम्ही विद्यार्थ्यांच्या साठीच आहोत, विद्यार्थ्यांच्या बरोबर आहोत आणि त्यांच्यावरच आमची नोकरी अवलंबून आहे.
आता उद्यापासून 12वीचे पेपर सुरू होत आहेत, सरकारकडून कुठंतरी तुमच्यावर दडपण येईल असं वाटतंय?
दडपण आलं तरी दडपणाला आम्ही भिणार नाही, अजिबात घाबरणार नाही, कुठल्याही गोष्टींना आम्ही घाबरणार नाहीत.
कारवाई होईल याची भीती?
का तर आम्ही हे अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आणि टाइम सरकारला देऊन आम्ही हे केलेलं आहे. जर समजा उद्या 12वीच्या परीक्षेला फरक पडला किंवा काही गडबड झाली तर याला पूर्णतः शासन जबाबदार असेल. का तर शासन जर दुर्लक्ष करताय, आमच्यावर दुजाभाव करताय, तर मग त्याला आमचा नाईलाज आहे.
विद्यार्थ्यांचं नुकसान होणार, त्याला कोण जबाबदार?
शासन जबाबदार, शासन जबाबदार,
शासन जबाबदार आहे.
वेळोवेळी आम्ही मागण्या केल्या, त्या पूर्ण केलेल्या नाही.
महाराष्ट्र शासन जबाबदार.
2018 पासून तर आता.
नमस्कार, मी इमाम लालका, सोलापूर. 2 फेब्रुवारी पासून महाराष्ट्र राज्यातील विद्यापीठ व महाविद्यालयीन शिक्षकेतर कर्मचाऱ्याचा 2 फेब्रुवारी पासून संप आहे. आपण शासनाला पत्र दिलं होतं, 20 तारखेपासून बेमुदत संप करणार आहे. उद्या 12वीची परीक्षा आहे, 12वी परीक्षेवर सहित आमचा बहिष्कार आहे. आमचे 4 वर्षापासून मागण्या सरकार मान्य करत नाही. 288 आमदारापैकी 200 आमदारांना आम्ही पत्र दिलो, एकाही आमदाराने आमची दखल घेतली नाही. कोणत्याही पुढाऱ्याने आम्हाला दखल घेतली नाही. सचिव म्हणते आमदाराकडे जावा, मुख्यमंत्री म्हणते खासदारकडे जावा. हे डोलवाडोली काम चालू आहे. सरकारला आम्ही नम्र विनंती करतो, उद्या 12वीची परीक्षा आहे, आम्ही मुलाचं नुकसान करत नाही, मुलाचं नुकसान करत नाही म्हणून एवढ्या वर्ष शांत बसलो. तुम्हाला नम्र विनंती करतो सरकारला, उद्याचा उद्या संध्याकाळी 5 पर्यंत आमचा मार्ग मान्य करा. आम्ही उद्याच्या उद्या 12वीची परीक्षा घ्यायला तयार आहे. अन्यथा आमच्या मागण्या मान्य नाही केला तर आम्ही संपावर जायला तयार आहे. जे काही आदेश आपण द्याल संघटनेच्या आदेशानुसार आम्ही प्राप्त करू. मी सरकारला एवढी नम्र विनंती करतो.
आमच्या मागण्या ताबडतोब सोडवा ही नम्र विनंती आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.